तुम्ही पाहत आहात मनाची मेजवानी. आज बनवणार आहोत कोकणची खास अस्सल रेसिपी tisryacha kalvan. घरगुती मसाले, सोपी पद्धत आणि अफाट चव. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया ही खास कोकणी मेजवानी. tisryacha kalvan बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे स्वच्छ धुतलेल्या तिसऱ्या, कांदा खोबऱ्याचं वाटण, घरगुती मालवणी मसाला, काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ. चला तर मग आपण तिसऱ्या बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आधी मी इथे एक टोप ठेवलाय, गॅस ऑन करते आणि त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया, कारण तिसऱ्या पहिल्या उकळून घ्यायच्यात आपल्याला. आता या पाण्यामध्ये आपण तिसऱ्या सोडू आणि चांगली वाफ काढून घेऊया. इथे मी सर्व तिसऱ्या टाकते. तिसऱ्या आधी स्वच्छ धुवून घ्या आणि नंतरच वाफायला ठेवा, कारण त्याच्यामध्ये खूप माती असते. ती माती राहिली तर कचकच राहील. तर इथे मी सर्व तिसऱ्या टाकल्या. आता या आपण चांगल्या वाफून घेऊया. हे बघा, चांगल्या उकळत आल्यात त्या तिसऱ्या. आता आपण हा वरती फेस आलाय तो काढून टाकून द्यायचे. त्याच्यात सगळी माती असते ना, म्हणून तो काढायचा आहे तो फेस. आता तुम्ही पाहू शकता इथे सर्व शिंपल्यांची तोंड अशी खुलली गेली आहेत. आता आपण ते एक एक शिंपली करून काढून घेऊया. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण सर्व शिंपल्या काढून घेऊया. आता मी अशा प्रकारे साफ करून घेतल्या आहेत. एक शिंपली ठेवून हा कचरा आहे बघा, हा टाकून द्यायचा आणि हे एक शिंपली मी काढून ठेवलेली आहे. आता हे त्याचं पाणी आहे, तर हे पाणी आपण गाळून घ्यायचं. हा इथे तुम्ही पाहू शकता मी ते गाळलेलं पाणी या शिंपल्यातच घेतले टाकून आणि सर्व खाली बसलेली माती मी टाकून दिली. आता आपण कालवण करायला सुरुवात करूया. आता मी ते एक पातेलं ठेवले गरम करायला, त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये चार पाच पानं कढीपत्त्याची टाकायची.
आता इथे आपण वाटलेला मसाला घेणार आहे. तुम्ही या शिंपल्यामध्ये शेवग्याच्या शेंगा किंवा बटाटाही घालू शकता आवडत असल्यास, नाहीतर अशाच केल्या तरी चालतील. आता इथे बघू शकता तेल तापलंय. तिथे आपण हे कांदा खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते टाकायचे. तुम्हाला किती दाट हवंय त्यानुसार तुम्ही टाका. जो मी खेकड्यासाठी मसाला केला होता ना त्याच प्रकारे हा मसाला केलेला आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या व्हिडिओवर. हे बघा, आता मसाला इथे चांगला भाजलाय. आता आपण त्याच्यामध्ये आपला जो घरचा अवेलेबल असेल मसाला तो तुम्ही टाका. मग मालवणी मसाला असू द्या किंवा कांदा लसूण मसाला असेल, कोणताही मसाला तुम्ही जो घरात वापरत असाल, कारण त्याची चव तुम्हाला येणार ना, म्हणून तोच मसाला टाका. त्याच्यानंतर रंगासाठी एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर टाकली, एक चमचा गरम मसाला टाकलाय आणि एक चमचा धना पावडर, हळद अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाका आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून द्या आणि सर्व मिश्रण चांगलं हलवून घ्या. खाली जळणार नाही याची काळजी घ्या. त्यात थोडंसं तुम्ही पाणी टाकलं तरी चालेल, म्हणजे मसाला जळणार नाही. आणि आता हा मसाला चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये आपण त्या शिंपल्या ज्या उकडून ठेवल्या आहेत त्या टाकून घेऊया. आता इथे बघू शकता छान मसाल्याचा कलर झाला आहे, तेल पण आले मसाल्याला. कोकम हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल आंबट तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आता मसाला चांगला भाजलाय, चांगलं तेल सुटलंय, तुम्ही पाहू शकता. आता इथे आपण या तिसऱ्यांचं पाणी आणि tisrya टाकून घेऊया आणि सर्व मसाला एकजीव करून घेऊया. आता याला पाच दहा मिनिटं असंच थोडं उकळी येऊ द्या. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे ते तुमच्या आवडीनुसार असू द्या. आता मी इथे जास्त पातळ करणार नाहीये, पाहू शकता इथे मी दोन वाट्या पाणी टाकले. बस, आता थोडी उकळी आली की आपण गॅस बंद करूया आणि थाळी वाढूया.